Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
पडून इसम गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की नेर येथील यवतमाळ अमरावती बायपासवरील वन विभागाच्या बाजूला यवतमाळ अमरावती बायपास रोडवरील एक पूल कमकुवत बांधकामामुळे खचलेला असून नेर येथील मजूर कामगार अनिस खा तैबखा गुराचा चारा घेऊन सायकलने येत असताना दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात ते आठ वाजताच्या सुमारास समोरून आलेल्या वाहनाच्या लाईटच्या प्रकाशामुळे डोळे चमकून नादुरुस्त पुलामध्ये कोसळून अनेक ठिकाणी गंभीर स्वरूप जखमी झाला. पुलातून काढून त्याला ग्रामीण रुग्णालय नेर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, पण त्याला यवतमाळ येथे हलविण्यात आले. त्याच्या मागे चार मुले, पत्नी असा परिवार असून आता त्याच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी सदरची चौकशी करून दोषी असलेल्या ठेकेदार व अधिकारी यांच्यावर फौजदारी व निलंबनाची कारवाई करण्याची मागणी जखमीचे भाऊ युसुफ खा तय्यब खान यांनी केली आहे. विशेष म्हणजे यवतमाळ अमरावती बायपास व कोणतेही दिशादर्शक फलक लावण्यात आलेले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाने या बाबीकडे दुर्लक्ष करू नये, कारण येथे फलक नसल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असते. Maharashtra Superfast News साठी देवीचंद राठोड, नेर.